एक आणि ओवी क्रमांक 25.
हे भागवत आहे.
भागवत, सॉरी. आता ओवी काय पाठ नाही, पण गुरुविषयी आहे. म्हणिजो
म्हणून मज हृदय सद्गुरू.
हा, मज हृदयी सद्गुरू
जेणे दाविला संसार.
जेणे दाविला संसारू.
म्हणून शक्त्या
हा. तर ह्या ओवीप्रमाणेच आपल्यालाही गुरु मिळालेले आहे. आपण सुद्धा ताईंनी मगाशीच सांगितलं, झाडाला पाणी घातल्यानंतर ते टवटवीत होतं. त्या ओवीमध्येही खाली दिलेलं आहे का आपण जो ज्ञात आहे, हुशार आहे, ज्ञानी आहे, तो गुरुला भजतोच आणि तसाच गुरु निवडतो तो. मी तर म्हणून माझं सद्भाग्य, मी ह्या संप्रदायात आले आणि चांगले गुरु मिळाले. कारण तो अनुभव मी सुरुवातीला अनुग्रह घेतला, परंतु मी काय माझ्याकडून एवढं त्याचं हे होत नव्हतं. मी नंतर PhDच्या मागे लागले, डॉक्टरेट मिळवायची, डॉक्टरेट मिळवायची, त्याला अनंत अडचणी. का बरं? तर इकडं दुर्लक्ष झालं माझं म्हणून. तर त्यामुळे ते काय होईनाच, अजूनही त्याला अडचणीच येत आहेत. मग मी परत इकडे जिथे सत्संग असेल, बाबांचं प्रवचन ज्ञानेश्वरीवर ऐकते. पण माझ्या ओव्या सकाळी मी पाठ केली बाबा ती 25वी ओवी, पण परत विसरले टेन्शनमध्ये. तर गुरु आपण निवडावा, कारण जो कृताकृत्य करतो गुरु आपल्याला, म्हणजे आपल्यातल्या ज्या अडचणी आहे आपल्या आत्म याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी गुरु आपल्याला मार्ग दाखवत असतात. आणि आपण इकडे आलोय, आपल्याला हे जे नाम मिळालंय, आता मला नाम मिळालं वृंदावनला, गुरूंनी आम्हाला सांगितलं घ्यावं इथे, तर मी बाबांना फोन करून मला ते नाम मिळालं. माझी इच्छा होती बाबांकडूनच, पण झालं म्हटलं देवाच्या सानिध्यात. आणि खूप छान तिकडं अनुभव आले. आता तिथला एक अनुभव सांगते. चकवे बाबांबरोबर आम्ही बाके बिहारीचं दर्शन घ्यायला गेलो आणि होतो लाईनला इतकी गर्दी असते तिथे दर्शनाला, अरे बापरे, खूप लाईन नसते काही नसते, पण अशी लोटालोटी गच्च. आणि आम्ही अर्धा तास जवळजवळ उभे होतो. तर चकवे बाबांना एक त्यांचे साधक आपले म्हटले का आता काही दर्शन होणार नाही. बाबा म्हटले आपण आलोत कशाला दर्शन घ्यायला, मग किती वेळ लागू थांबायचं. तर थांबलो. मग बरं त्याच्यानंतर 10 मिनिटांनी लगेच झालं दर्शनाला सुरुवात, आणि 5 मिनिटात दर्शन करून त्या ढकलून ऑटोमॅटिक आताही गेलो, 5 मिनिटात परत बाहेरही आलो. म्हणजे सद्गुरू किती म्हणजे त्यांच्याकडे, आपल्याकडे तसं नसतं. पंढरपूरला गेलो गर्दी आहे, लई लाईन आहे मोठी, चला बाहेरून कळसाचं दर्शन घ्या. पण एकदा ठरवलं ना, बाबा म्हणतात चकवे बाबा का ते केलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढे आलो, पायी पायी चालत चालत बरेच चाललो. मग एक चंदन टिळा विकणारा, आता माझ्या कपाळाला तोच टिळा आहे, तो विकणारा त्याची हातगाडी होती. तिथं बाबा म्हणले आपण एक म्हणजे टिळा घेऊ आता चंदन, बाबाला माहीत असतं, मला एक घ्यायचं आहे. मग मी घेतलं, बाबांना म्हणलं जाऊ द्या मी देते पैसे, आपली काहीतरी गुरुजवळ गुरूंचे गुरु आठवण राहील. आणि मग पुढं गेलो पाय पाय थोडं चालत, केळाची हातगाडी होती, तिथं बाबांनी केळी घेतली. आता म्हणलं आज एकादशी, बाबांनी आम्हालाच खायला सगळ्यांना घेतली का काय. आणि ती केळी घेतली बाबांनी माझ्या हातात दिली. तर मलाही प्रश्न पडला तर केळीचं काय करायचं, बाबा काय बोलले नाही, पण मी धरली. पण थोडं पुढं गेल्यावर रस्त्याच्या कडेला माकडी होती, बाबांनी फक्त मला हात केला असा. मग मी सगळ्यांच्या हातात बाबांकडे दिली, 3-4 सगळ्यांना 2-2 वाटली ना, आम्ही त्या माकडांना ती केळी दिली. म्हणजे गुरु कसे असतात बघा, किती त्यांच्या दातृत्व, म्हणजे किती त्यांना ते सुचतं. आपल्याला का बरं हे सुचत नाही, तर आपण तो अभ्यास करत नाही. आणि आपणही अट्टहास केला पाहिजे तर आपल्याला सुचेल. आणि गुरुजवळ मला अयोध्याताईंचं जाण्याच्या आधी मी फोन केला का ताई मी वृंदावनला चालले, ताई म्हणले अरे वा, पण तिथे गेल्यानंतर काय घ्याल म्हटल्या, तुम्ही संतांच्या जवळ बसायचे, अजिबात टाइमपास करायचं नाही, इकडे तिकडे भटकायचं नाही, मन भटकू द्यायचं नाही, गुरुच्याच जवळ जायचं आणि तिथेच बसायचं. तर पर आम्ही जिथे पर आहे बाबा असू, चकिवे बाबा असू, जिथे ते बसले सांगतील ते आम्ही घ्यायला लागलो. म्हणजे ताईंचं ते वाक्य मी ध्यानात ठेवलं. आणि मी काकड्याला कधीच गेलेले नव्हते, तिथे काकड्याला सकाळी आम्ही पहाटे 5ला शारदाताईंनी गेलो. म्हणजे असं आपल्याला जे काही भगिनी ह्या ज्या मिळाल्यात, अयोध्याताई असेल, किशोरदा असेल, किशोरदा पहिल्यांदा प्रवचन करायचं मला काही सुचेनाच, म्हटलं अहो माझ्या लक्षात नाही राहत, तिथं बसल्या मी विसरून जाते, जाऊ देव ताई एखादं घ्या ओवी बोला 2 मिनिट. आणि बरी बोलले होते पहिल्यांदा, नंतर चुका झाल्या थोडा. माणसात खूप डिग्री असल्यावर अहंकार बाबा म्हणतात त्याला थोडं हे असं फार हुशार असू नये, तशी मी काही एवढी हुशार नाही, मराठी माझा विषय आवड मला MA 1999ला MA Dnyaneshwar संत मुक्ताई अभ्यासायला होत्या. आता मुक्ताईंचं काय सांगायचं, 10 वर्षाचं लेकरू चांगदेव योगी याने तिला मानलं रे गुरु. म्हणजे माझी मुक्ताई 10 वर्षाचंच लेकरू आहे आणि चांगदेव 100 वर्षाचा, त्यांनी तिला गुरु मानले. ही मुक्ताई किती श्रेष्ठ होती आणि आपल्या प्रत्येकात मुक्ताई आहे, पण आपण स्वतःला ओळखलं पाहिजे. आणि केव्हा ओळखू, जेव्हा आपल्याला अनुग्रह मिळेल, नाम मिळेल, तेव्हा आपण स्वतःला मुक्ताई म्हणजे कळेल आपल्याला. एवढी ती ज्ञानी होती, एवढी लहान होती मुक्ताई. ज्ञानेश्वरांवर एकदा विसोबा खेचरांनी त्यांची सगळी भिक्षा मातीत घातलं, हे केल्यानंतर झोळी फाडल्यानंतर माऊली घरी आले, ताटीचं दार लावून घेतलं आणि ह्याच मुक्ताईने ज्ञानेश्वरांना ताटीतून म्हणजे तुम्ही बाहेर या, तुम्हाला जगाचा उद्धार करायचा. आणि योगी हा पावन मनाचा असतो, साही अपराध जनाचा तो अपराध सोसत असतो. तर कितीही मुक्ताई छोटीशी, किती हुशार आणि संत बहिणाबाई झाली, ही सुद्धा मन, आपलं हे मन चंचल आहे. आज सुद्धा आपलं हे वाचायला तर मी भागवत वाचते, एक दिवस बसले ना बाबा मी खूप वाचते 20-20, आणि तो परत 2 दिवस वाचत नाही, याचा उपयोग नाही. तुम्ही रोज वाचा, 10 मग 5-5च पेज वाचा, पण ते रोज वाचलं पाहिजे. म्हणजे ही बहिणाबाई सांगतात, मन वढाय वढाय उभ्या पिकात लढोर, किती हाकल हाकल फिर येई पिकावर. तसं आपण ह्या मायाजाळात, ह्या विषयात गुरफुटून जातो. आजही आपल्या महिलांना आपण म्हणतो शेतीची कामं लय असतात बाई, मला वेळच नाही, पण खूप वेळ असतोय. आजकाल काय झालं, गायांना कुटी आली, कुटी मशीन आले, गव्हाणी आल्या, त्याच्यामुळे पूर्वीसारखं बादल्या घेऊन पाणी दाखवणं किंवा वैरण तोडणं ही कामं वाचलीत. दूध काढायला सुद्धा मशीन आले, महिलांना वेळच वेळ. आता मी घरी जाते, माझ्या जावा आहेत दोघी तिघी, ही मालिका पाहायची, ती मालिका, बापरे गेली का मालिका, ह्या गप्पांच्या नादात जरा वेळ बसतात माझ्यापाशी सगळे येऊन. का कुणास ठाऊक बाबा, मी गेल्यानंतर माझे सासरे, 2 सासा, जावा येऊन बसतात, पण ते अनुग्रह घ्या म्हणलं का ते त्यांना मान्य नाही. माझी मालिका राहिली हे म्हणून माझं ते राहिलं. आणि माझे सासरे म्हणतात आता काय 94 वय झालं, आता काय घालून उपयोग नाही, म्हणजे असे त्यांचं हे. पण मला म्हणतात तू प्रवचन कीर्तन कर, बघा का अपेक्षा, म्हणजे तुम्ही अनुग्रह घेऊ नका, पण तू मात्र प्रवचन, तू ज्ञानेश्वरी वाचते का, तुझ्या ते लक्षात राहतात का ओव्या, मला म्हणतात. म्हणलं नाही ना आप्पा नाही राहत, तू सारखी सारखी वाच म्हणतात, राहील लक्षात. म्हणजे अशी त्यांची अपेक्षा. तर गुरु संदर्भात गुरु खरंच चांगला असा होता. एका गावामध्ये मारुतीचं मंदिर असतं, बाबा वेळ आहे ना का, आणि तिथं चातुर्मास असतो, प्रवचन असतात. तर बरेच गावातले लोक ऐकायला आले असतील, प्रवचनकार बाबा फार सुंदर तिथून गुरुचं महत्त्व सांगतात. आता बऱ्याच जणांना इच्छा होती आपण ह्या गुरुकडूनच माळा घालावी. मग तो पण आता त्याची इच्छा होती, तो गुरुला घरी घेऊन जातो, त्यांचं पाद म्हणजे हे करतो, पूजा करतो, त्यांचा सत्कार करतो, त्यांना जेवण सुग्रास भोजन बनवतो आणि तो बासुंदी, सुंदर अशी बासुंदी करतो. आणि बासुंदी केल्यानंतर मग तो जो गुरु असतो त्याला लई ती बासुंदी आवडते. तो म्हणतो आता बरं झालं, महिन्यातून 2-3 वेळा याच्या घरी येऊन बासुंदी खाता येईल. तो गरीब असतो. आणि नंतर मग काय होतं, म्हणजे तो 2-3 वेळा खाऊन जातो. परत एकदा जेव्हा येतो बासुंदी खायला त्यावेळेस त्या शिष्याजवळ काहीच नसतं. आता पूर्वीच्या काळी खडावा असायच्या पायामध्ये, त्या गुरु महाराजांच्या पायात चांदीच्या खडावा होत्या. मग चांदीच्या खडावा असल्या कारणाने मग आता हा बाहेर आहे, त्याला प्रश्न पडतो, आज तर खीर बासुंदी महाराजांना खाऊच घालायची, काय करायचं, पैसे तर नाही. मग तो महाराजांच्या खडावा दिसतात त्याला. मग तो काय करतो, सोनाराकडे जातो, त्या मोडतो आणि मग त्याचं साहित्य घेतो, दूध घेतो, तुम्हाला सांगते चारोळी, काय काय बदाम, काजू, पिस्ता, जे जे लागतंय, काय जायफळ, वेलची सगळं घेतो. घरी आल्यावर बासुंदी सुग्रास असं बनवतो. महाराजही बासुंदी खातात. महाराज म्हणतात, अरे वा, आत्तापर्यंत बासुंदी घाली त्याच्यापेक्षा ही वेगळीच बासुंदी एवढी सुंदर चविष्ट. आणि मग तो म्हणतो का हे तर सगळं तुमच्या <laughs> पायगुणामुळेच झालेले आहे. म्हणजे असे महाराज आणि असे गुरु जर असतील तर आत्मबोध होईल का? नाही होणार. तर आपल्याला जे आम्हाला गुरु मिळाले, आम्ही फार भाग्यवान आहोत का ज्यामुळे आम्हाला हे अनुग्रह मिळाला, नाम मिळाला, आत्मबोध होतोय, आम्ही भगवंतापर्यंत जाऊ शकतो. हे आम्हाला 100% हमी जी आहे ती आमच्या गुरुमुळेच आहे. तर असं जीवनामध्ये तुम्ही सुद्धा ज्यांनी अनुग्रह घेतला नाही त्यांनी घ्या. गुरु हा फार महत्त्वाचा असतो. आता माझं तर किती वर्षापासून चाललं, ह्या महाराजांकडून घालायची, ह्या महाराजांकडून घालायची, पण बघा बाबांच्या हस्ते माळ घातली. आता मी माळ घातल्यानंतर मलाही विचलित करणारे अनेक जण भेटले, पण ज्या काय तुमची अवस्था होती ती अवस्था तुम्ही भगवंतापर्यंत जाण्याचाच तो मार्ग आहे. त्यामुळे काही वाईट वाटून घ्यायचं नाही. तुम्हाला रडायला आली बाबा, काही ना जरा एखादं अभंग चालू झाला तर ते तो डोलतो, तर त्यात काय एवढं वाटून घ्यायचं नाही. बऱ्याच जणांना म्हणतो तुमचं, मला एक जण म्हटला माझ्याच नातेवाईक असं असं म्हटलं, ती अवस्था होती माझी होती म्हटलं, त्यात म्हटलं काही गैर नाही. मग आम्ही भगवंताच्या देवा त्या आत्मबोधापर्यंत चाललो आहे, म्हणजे असं तुम्ही सांगायचं की त्यात कुणी काहीही सांगू, पण आपण आपल्या नामाशी दृढ राहायचं, ते एकनिष्ठ राहायचं का ते नाम आम्ही सारखं तिथपर्यंत नका म्हणू नका ध्यानाला परा, असं तुम्ही नाही बसत तासभर, पण स्वयंपाक करताना म्हणा, शेतीची कामं करताना म्हणा, त्या नामाला सोडू नका. अनुग्रह देताना जे काय बाबा सांगतील त्याप्रमाणे तेही सारखं म्हणत चला, तर निश्चितच तुम्हाला त्याचा जीवनामध्ये फायदा होईल आणि फायदा होऊन तुम्ही मुक्त व्हाल, या ज्या 84 योनीमध्ये अडकणार नाही, हे मी सांगते. माझी झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी अर्पण करते आणि आज या ठिकाणी सांगते.